चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
येवल्यात भगवान महावीर जयंती निमित्त भव्य शोभायात्रा. सकल जैन समाजाचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती असून जयंती निमित्तानं जगभरामध्ये जैन बांधवांतर्फे मोठ्या उत्साहात मिरवणूक काढल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर येवला शहरात देखील सकल जैन समाजाच्या वतीनं भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली होती. सदरची मिरवणूक ही पारंपरिक पद्धतीने बैलगाडीवरती भगवान महावीर यांची प्रतिमा ठेवून काढण्यात आली. शांततेच्या मार्गानं पोलीस बंदोबस्तामध्ये ही मिरवणूक संपन्न झाली. यानंतर महाप्रसादाचं आयोजन देखील जैन बांधवांतर्फे करण्यात आलंय. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
महावीर जन्म कल्याणक है. महावीर जन्म कल्याणक मतलब आज महावीर जयंती, जिस महावीर स्वामी भगवान ने पूरे संसार को जियो और जीनो दे जीने दो और अहिंसा का जो मैसेज दिया है, जो सबको फॉलो करना चाहिए, ऐसे महावीर भगवान का आज जन्म कल्याणक है. आप सबको महावीर जयंती की बहुत बहुत शुभकामनाएं.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती, अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती, अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.